हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींचा प्रकट दिन येत आहे आणि आपण जे स्वामींच्या केंद्रामध्ये, प्रत्येक केंद्रामध्ये, एखाद्याच्या घराबाहेर जी औदुंबर वृक्ष पाहतो त्या औदुंबर वृक्षांचे महत्त्व काय. आणि तुम्ही म्हणाल की श्री गुरु दत्तांचा औदुंबराच्या वृक्षामध्ये वास असल्या कारणाने औदुंबराचे महत्त्व आहे, परंतु कसे आले औदुंबर वृक्षामध्ये श्री गुरुदत्त आणि काय आहे या पाठीमागची कथा, तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा अशी माझी विनंती आहे. तर हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णू भक्त. त्याचे त्या हिरण्यकशिपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले, पण देवतारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला, काय रे मुला, तुझा तो रक्षक देव आहे तरी कोठे? तर प्रल्हाद म्हणतो, बाबा तो चराचरात सर्वत्र आहे. बाबा म्हणतात, हिरण्यकशिपू म्हणतो की महालाच्या या खांबात आहे का? तर भक्त प्रल्हाद म्हणतो, हो आहे. ते ऐकताच हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लात मारली. तेव्हा कडाड असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्रीहरी विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला त्या महालाच्या उंबरठ्यावरती आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरांवर मात करून श्री विष्णूंनी केला. परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली होती. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व श्री नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसवायला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहांच्या नखाचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाला. तेव्हा लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला.
हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णूसुद्धा शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. श्री महाविष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकशिपूचा वधानंतर त्याला राज्यावर बसविले. काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागले आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून घेऊन श्री दत्तप्रभूंनी कलयुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्यकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलावर पडून मला सुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षांच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंह देव प्रकट झाल्यामुळे कलयुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आणि औदुंबराला अजून एक वरदान दिले होते की म्हणाले, तू सदैव फुलत राहशील आणि कल्पवृक्ष म्हणूनच प्रत्येक ठिकाणी राहतील. जे जे लोक भक्तिभावनेने औदुंबराची पूजा करतील त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव येईल, त्यांच्या पापांचं क्षालन होईल. पूर्ण भक्तिभावनेने औदुंबराची आराधना केली तर ज्यांना पुत्रप्राप्तीची अपेक्षा आहे त्यांची देखील कामना पूर्ण होईल असा या औदुंबराचा महिमा. ज्यांना भूसंपत्ती आदीची अपेक्षा आहे ती देखील पूर्ण होईल. हा कल्पवृक्ष आहे. औदुंबराच्या छायेत बसून जपानुष्ठान केले तर आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होऊन जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली औदुंबराच्या छायेत पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान करावे म्हणजे भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. या कलयुगामध्ये हा कल्पवृक्ष समजून औदुंबराची सेवा केली तर ज्या ज्या कामनेने आपण सेवा करू ती ती कामना पूर्ण होईल असा हा कल्पवृक्ष आहे. धन, धान्य, भूसंपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होते. सोम सूर्यग्रहणाला अथवा संक्रांतीच्या महिन्यात भक्तियुक्त अंतःकरणाने स्नान केले असता अश्वमेधाचे अनंत पुण्य मिळते. सोमवारी अमावस्याला व्यतिपातादी परभणीला असे स्नान केले असता सूर नदीतीरी ब्राह्मणाला सोन्याने मढवलेल्या 1000 गाया 1000 कपिला गायीचे दान दिले असता जे पुण्य मिळते ते पुण्य मिळेल असा या औदुंबराचा महिमा आहे. भगवान दत्तगुरूंना देखील ज्याच्या शीतल छायेत साधनेचा मोह आवरला नाही. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षांप्रती मोठे प्रेम आहे. औदुंबर तळी त्यांचा निवास असल्याचे सर्वश्रुत आहे. अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी असा प्रश्न विचारल्यावरून 19व्या अध्यायात श्री गुरूंनी औदुंबर वृक्षाची महती सांगितली आहे. श्री नृसिंह सरस्वतींनी औदुंबराचा संबंध श्री नृसिंहांशी असलेला स्पष्ट केला आहे. हिरण्यकशिपूचा श्री नृसिंहांनी वध केल्यानंतर भगवंताच्या हाताची अतिशय आग होत राहिली. त्यावेळी लक्ष्मीने एक औदुंबराचे फळ आणले आणि तयेवेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. अशा औदुंबरास दत्तपंथीयात कल्पवृक्षांचे स्थान प्राप्त झाले. या वृक्षांचे महात्म्य वर्णन करताना श्री गुरुचरित्रकारांनी म्हटले आहे, तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी, सदा फळित तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितसी, तुझ देखताची परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावनी एक, फळ प्राप्त होय निके पापा वेगळा होय नर. वांज नारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता, जे नर असतील दैन्य पीडिता सेविता होतील स्त्रियायुक्त. तुझी छाई बैसोनी जे जन करीती जपानुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जलांत स्नान करिता पुण्य बहुत, भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नवथी कवने दिवशी, ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पोनी मानसी तुझ सेविती भावेशी, कल्पना पुरती भरवसी कलयुगी कल्पवृक्ष तुझी. सदा वसो तुझ पासी लक्ष्मी सहित शांतीशी, म्हणून वर देती हर्षी नरसिंहमूर्ती तैवेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलयुगी तोची कल्पतरू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.